ग्रामीण विकास व पंचायत राज प्रणालीला बळकटी देणे नागरिकांना शासनाच्या सेवा थेट उपलब्ध करून देणे आरोग्य व पोषण जनजागृती वाढविणे तसेच स्वच्छता लोकसहभाग यावर आधारित विविध राज्य व केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी अभियानांची ठाणे जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी होणार आहे या संदर्भातील पत्रकार परिषद आज सोळा सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्यालयाच्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन गुग यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन गुगे यांनी माहिती देताना सांगितले की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे ग्रामपंचायत पंचायत समिती व जिल्हा परिषदांना कामगिरीनुसार प्रोत्साहित करून समृद्ध ग्रामीण भाग करण्यासाठी अभियान राबवलं जात आहे सन हजार पंचवीस ते सव्वीस पासून तालुका जिल्हा महसूल तसेच राज्य या चार स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पंचायत राज संस्थांना पुरस्कार दिले जाणार आहेत या अभियानात सुशासन सक्षम पंचायत जलसमृद्ध व स्वच्छ गाव सामाजिक न्याय उपजीविका विकास लोकसहभाग आणि नाविन्यपूर्ण उपक्रम या प्रमुख घटकांवर विशेष भर देण्यात येणार आहे या संदर्भात रोहन गुगे यांनी अधिक माहिती दिली आहे सर्वांना नमस्कार ग्रामीण विकास विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या एका महत्त्वाकांक्षी आणि सर्वसमावेशक अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजी करण्यात येत आहे या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर हा असणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीमध्ये आपण क्षमता बांधणी प्रशिक्षणं ही जिल्हास्तर तालुकास्तर आणि ग्रामस्तर याच्यामध्ये सर्वच लोकांची क्षमता बांधणी प्रशिक्षणं घेतलेली आहेत क्षमता बांधणी ग्रामसभा घेतलेल्या आहेत याची मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी करण्यात आलेली आहे आणि ह्या अभियानाचं जे स्वरूप आहे ते अगदी सर्वसमावेशक आहे याच्यामध्ये मोठे आठ मुद्दे आहेत आणि लहान असे चाळीस मुद्द्यांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक स्तरावरती म्हणजे तालुकास्तर असेल जिल्हास्तर असेल विभाग स्तर असेल आणि राज्यस्तर असेल यावरती मिळून एक हजार नऊशे दोन बक्षिसं यामध्ये देण्यात येणार आहेत आणि टोटल बक्षिसांची जर रक्कम बघितली आपण ते ती दोनशे नव्वद कोटी तेहतीस लाख एवढी मोठ्या प्रमाणावरती ही बक्षिसांची रक्कम असणार आहे याच्यामध्ये सर्वच ग्रामीण विकासामध्ये ज्या काही सगळ्या डिपार्टमेंटचा आहे तो कृती कृतीसंगम याच्यामध्ये करण्यात येणार आहे सर्व योजनांचा कृतीसंगम करण्यात येणार आहे याच्यामध्ये आपण स्वच्छता ही सेवा सेवा पंधरवडा त्याच्यानंतर हरित महाराष्ट्र त्याच्यानंतर पोषण अभियान आणि त्याच्यानंतर स्वस्त नारी सशक्त परिवार यासारख्या सर्व अभियानांचा कृती संगम करणार आहोत तेही सतरा तारखेलाच त्यांचाही शुभारंभ होणार आहे आपला जिल्हास्तरीय जो शुभारंभ आहे तो कल्याणमध्ये जे खोणी गाव आहे या ठिकाणी आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते याचा शुभारंभ जिल्हा स्तरावरती होणार आहे आणि सर्व आमदार आणि खासदार महोदय हे आपापल्या आ... कार्यक्षेत्रामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये उपस्थित राहून या अभियानाचे शुभारंभ करणार आहेत या अभियानामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा जो आहे तो लोकसहभाग आहे कारण या सर्व योजनांचा कृतीसंगम आणि लोकांचे इनिशिएटिव्ह याच्यामधूनच हे अभियान आपल्याला सशक्त आणि संपूर्ण बनवायचं आहे तर त्याच्यासाठी माझं सर्व नागरिकांना आणि आपल्याला सर्वांना आव्हान असेल की मोठ्या प्रमाणावरती या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि एक समृद्ध ग्रामपंचायत बनवण्यामध्ये आणि समृद्ध ग्रामविकास करण्यामध्ये ठाणे जिल्हा हा नेहमीच अग्रेसर राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा असं मी आपल्या सर्वांना आव्हान ठाणे जिल्ह्यात किती ग्रामपंचायतीला निर्माण ठाणे था। जिल्ह्यामधल्या शंभर टक्के चारशे एकतीस ग्रामपंचायती याच्या या अभियानामध्ये सहभागी राहणार आहे प्रिपरेटरी कार्यशाळा होती याच्यामध्ये माननीय मंत्री महोदय जयकुमारजी गोरे ग्रामविकास मंत्री महोदय मो यांनी मोठ्या प्रमाणावरती प्रचार प्रसिद्धी आणि मार्गदर्शन याच्यामध्ये केलेलं आहे त्यांचा अगदी सक्रिय सहभाग आहे आणि त्यांनी स्वतः अशी घोषणा केलेली आहे की ते दोन महिने या अभियान कालावधीमध्ये घरी देखील जाणार नाही ना आहेत तर आपण विचार करू शकता की मोठ्या स्तरावरून प्रत्येक स्तरावरून किती मोठ्या प्रमाणावरती कमिटमेंट या अभियानासाठी आहे तरी लोकांनीही आपला सहभाग भरभरून द्यावा आणि या अभियानाला यशस्वी बनवावं अशी मी सर्वांना अपेक्षा करतो आणि आव्हान करतो थँक्यू